ठाकरे गटानं milind deora यांच्यावर पहिला वार केलेला आहे, आपण त्यांच्याशी जाणून घ्या. ठाकरे गटाकडून आज आदित्य ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि milind deora बाहेर टूरवर जात आहे davosला, हे कसं बघतात त्यांच्या टीकेकडे? सरकारच्या पैशातून जात आहे असा त्यांचा आरोप आहे.
नाही, बकवास आहे. आणि मी davosला यापूर्वी पण गेलो आणि मला अजून माझं कन्फर्म नाही आहे. मला जायचं होते पण अजून कन्फर्म नाही आहे. shivsenaमध्ये प्रवेश झाल्यानंतर माझ्याकडे वेळ नाही आहे. पण कोणी प्रायव्हेट सिटीजन तुम्ही प्रायव्हेटली जातील तर हे davos कोणाचा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे की कोणाचा मोनॉपली नाही आहे davosवरती. त्यांचं shivsenaवरती प्रायव्हेट लिमिटेड मोनॉपली नव्हतं आणि तुम्हाला माहिती आहे की काय झालं. तर म्हणून मी आपल्या माध्यमातून आदित्याजी आणि उबाठांना सांगू इच्छितो, उबाठा पक्षांना सांगू इच्छितो की davos कोणाचा मोनॉपली नाही आहे. मी यापूर्वी पण जात होतं आणि अजून ठरवलं नाही मला जायचं आहे की नाही.
नक्कीच तुम्ही shivsenaमध्ये येऊन एकच दिवस झाला, काँग्रेसमध्ये 55 वर्ष तुमचं पूर्ण कुटुंब होतं, तर एका दिवसाचा अनुभव बघून shivsena आणि काँग्रेसमध्ये आत्ता काय वाटते, काय डिफरन्स आहे दोन्ही पक्षात?
एक डिफरन्स नाही, पण मी एक गोष्टी आपल्या माध्यमातून मी सांगेन की शिंदे साहेब अत्यंत मेहनती आहे, एक ॲक्सेसिबल नेते आहे, सगळ्यांसाठी उपलब्ध आहे, एक जमिनीवरचे नेते आहे आणि आम्हा सर्वांना, महाराष्ट्रातील आम्हा सर्वांना अभिमान आहे की एक सामान्य माणूस देशाच्या दुसऱ्या सर्वात मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री आहे. आणि मला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या शिवसैनिकांच्या सोबत बाळासाहेबांच्या shivsenaच्या माध्यमातून मुंबई, महाराष्ट्र, देशातील सामान्य लोकांची समस्या दूर करण्यासाठी मला नक्कीच खूप आनंद होईल.
पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सामशी बोलताना असं सांगितलं की milind deora पहिल्यापासून भाजपच्या संपर्कात होते आणि काँग्रेसच्या बऱ्याच नेत्यांनी ते कॉल करून सुद्धा सांगितले भाजपसोबत या, पण भाजपसोबत त्यांची कुठली तरी फेटा हे फिसकलं, त्याच्यामुळे ते शिंदे गटात गेले असा त्यांचा आरोप आहे आणि दक्षिण मुंबईतले जागेसाठी ते शिंदे गटात गेले असा त्यांनी आरोप केला. कसं बघता?
मला अननेसरली हा आरोप आणि प्रत्यारोप मला ह्या विषयावर मला टिप्पणी द्यायचं नाही. मी पृथ्वीराज बाबांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. त्यांचा काय प्लॅन आहे, काय स्ट्रॅटेजी आहे मला चांगले माहीत आहे आणि तुम्हाला पण कळेल.
नक्कीच दक्षिण मुंबई ज्यावेळेस तुम्ही 2009 मध्ये पण निवडून आला, 2004 मध्ये पण निवडून आला, पण मोदी लाटेत अरविंद सावंत दोन्ही वेळेस पण निवडून आले, यावेळेस तुम्ही दावा ठोकणार का दक्षिण मुंबईमध्ये?
नाही, मी कोणत्याही पदासाठी शिंदे साहेबांचा शिवसेनेत नाही आलो. मला काम करायचं आहे, मला पक्षाच्या माध्यमातून मुंबईतील जनतेना न्याय द्यायचा आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस त्यांच्यासाठी खूप मोठे प्रश्न आहे हाऊसिंगचा, आणि हाऊसिंगचा प्रश्न दूर करण्यासाठी, हाऊसिंगची समस्या दूर करण्यासाठी भाडेकरू लोकांना कायमची घर मिळवून देण्यासाठी मला काम करायचं आहे, म्हणून मी पक्षात प्रवेश केला.
नक्कीच दुसरी एक गोष्ट आहे, राम मंदिराचं जे प्राणप्रतिष्ठा होती त्याला काँग्रेसनं बहिष्कार टाकला आणि निमंत्रण स्वीकारलं नाही, हा कुठेतरी आगामी काळात त्यांना फटका बसेल असं तुम्हाला वाटते का?
जनता त्यांना उत्तर नक्कीच देईल.
पण आगामी लोकसभा निवडणुकीत शिंदेगट महायुतीला एकूण महाराष्ट्र वातावरण किती जागेवर ते निवडून येते असं तुम्हाला वाटते?
अजून मला माहीत नाही, मी पक्षात आताच कालच प्रवेश केलो, पण मला एक गोष्टी मला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्राचे जनते, मुंबईतील जनते नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच महायुतीला निवडून.
धन्यवाद मिलिंदजी. हे होते मिलिंद देवराजी, यांनी काल शिवसेनेत प्रवेश केला आणि आगामी लोकसभेत नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान असतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. कॅमेरा पर्सन विक्रमसोबत मी आवेश तांदळे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.